जागतिक योग दिनाचं औचित्य साधून सोलापूर शहरासह जिल्हा परिसरामध्ये योग शिबिराचं सर्वत्र आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर शहरामधील श्री संत गुरुनाथ बाबा दंडवते महाराज गुहा येथे योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री योगीराज दत्त गुरुनाथ सेवा प्रतिष्ठान सोलापूर यांच्यातर्फे हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. योग शिक्षिका व मार्गदर्शिका डॉक्टर पद्मश्री गोविंदराज दंडवते यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर झालं. या शिबिरामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन असे 100 शिबिरार्थींनी सहभाग नोंदवला होता. या शिबिरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनीही सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाबाबत अधिक माहिती डॉक्टर पद्मश्री गोविंदराज दंडवते यांनी Lokdarshan चॅनलशी बोलताना दिली.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, श्वास. श्वास सोडा, सोडा. ठीक आहे, सेम डाव्या बाजूला करा. श्वास घेत हात वर, डावाकडे पुढे, श्वास सोडा. अवधूत श्री गुरुदेव दत्त संत गुरुनाथ महाराज की जय. नेत्र झाकलेलेच, हात दोन्ही एकमेकांवरती घर्षण करा आणि ती हातांची ऊब डोळ्याला द्या. आणि सावकाशपणे नेत्र उघडा. नमस्कार, मी वैद्य पद्मश्री गोविंदराज दंडवते, परमपूज्य श्री संत गुरुनाथ बाबा दंडवते महाराज गुहा संस्थान, श्री क्षेत्र सोलापूर व त्याचप्रमाणे श्री योगीराज दत्तगुरुनाथ सेवा प्रतिष्ठान सोलापूर आयोजित श्री दत्तगुरुनाथ योग शिबिर हे शिबिराचे 6वे वर्ष आहे. कोरोना काळापासून आपण ह्या शिबिराची प्रारंभ केला. योग प्रशिक्षक स्वतः मी डॉक्टर पद्मश्री दंडवते होते. ह्या वर्षीच्या शिबिरामध्ये जवळपास ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आपण शिबिरामध्ये योग साधकांचा सहभाग घेतला होता. जवळपास 100 योग साधकांनी या शिबिराचा लाभ घेतला व माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जी योग साधनेची परंपरा पुनश्च भारतीय परंपरेमध्ये रूढ करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांना मनःपूर्वक आभार मानते व त्यांच्या या जनजागृतीमुळे असंख्य योग साधकांना लाभ होतो व योग हा चित्तवृत्ती निरोधः या निरुक्तीप्रमाणे आपणा सर्वांचे योग साधनेमुळे शरीर व मन सुदृढ राहावे ही महाराजांच्या चरणी प्रार्थना.